नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RATHOD ONLINE ACADEMYच्या या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. बघा, TET 2024 या परीक्षेची आपण तयारी करत आहोत आणि त्यासाठी अगदी कमी कालावधी आपल्याकडे राहिलेला आहे. म्हणजे 10 नोव्हेंबरला आपला TET चा पेपर होणार आहे. त्यासाठी आपल्याकडे किती दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आपल्याला किती विषयाचा अभ्यास करायचा आहे, त्यामध्ये पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल, या दोन्हीमध्ये आपल्याला बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासायचा आहे. आणि बालमानसशास्त्र या विषयाला किती वेटेज आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला बालमानसशास्त्र या विषयाचे 30 प्रश्न 30 गुणांसाठी आपल्याला विचारले जाणार आहेत. तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे की आपल्याला बालमानसशास्त्र या विषयामध्ये 30 पैकी 25 तरी मार्क आपल्याला मिळालेच पाहिजे. आपण आपला स्वतः एक प्लॅन बनवला पाहिजे की आपल्याला विषय किती अभ्यासायचे आहेत आणि कोणते अभ्यासायचे आहेत, कोणत्या विषयामध्ये कोणत्या घटकाला आपल्याला जास्त महत्व द्यायचं आहे, ते आपल्याला कधी लक्षात येणार आहे. जर आपण 2013 ते 2023 या कालावधीमध्ये जे TET चे पेपर झालेले आहेत त्याचं जर आपण अनालिसिस केलं तर त्यावरून आपल्याला नक्कीच लक्षात येतं की आपण काय अभ्यासायला पाहिजे, कोणता घटक, कोणता टॉपिक आपण अभ्यासायला पाहिजे आणि यानुसार जर आपण अभ्यास केला तर नक्कीच यश आपलंच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करत असताना मार्गदर्शकाची गरज असते आणि आपण जर कुणाच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला यश मिळतं. त्यासाठी RATHOD ONLINE ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्याला TET साठी बॅच उपलब्ध आहे. ती बॅच ऑनलाईन आहे आणि रेकॉर्डेड असे लेक्चर त्यामध्ये असतील. तर तुमचा जो काही विषय आहे, जो काही पेपर आहे, पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल, या दोन्हीमध्ये जे आपले सब्जेक्ट आहेत त्या पूर्ण सब्जेक्टचा या ठिकाणी सिलेबस या बॅच मध्ये कव्हर केलेला आहे. आणि या बॅचची फीस फक्त 2999 रुपये आहे. तर तुम्ही ही बॅच परचेस करू शकता आणि अगदी कमी कालावधीमध्ये तुम्ही TET ही एक्झाम पास करू शकता. जर तुम्ही आमच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला यश या परीक्षेमध्ये मिळणार आहे. फक्त बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासायचा असेल तर 599 रुपये अशी फीस आहे, तर तुम्ही ते सुद्धा त्या ठिकाणी बॅच परचेस करू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अध्ययन या घटकावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत याचा आढावा आपण घेणार आहोत. तर बघा, अध्ययन शैक्षणिक मानसशास्त्र हा घटक अभ्यासत असताना आपल्याला काय अभ्यासावं लागतं, तर शैक्षणिक अभ्यासामध्ये आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये अतिशय महत्वाचा घटक तो म्हणजे अध्ययन आणि अध्यापन.
अध्ययन आणि अध्यापन हे दोन घटक आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत आणि या दोन्ही घटकाचा अभ्यास आपण डीएड किंवा बीएड करत असताना केलेलाच आहे, पण आपल्याला डीप मध्ये थोडं अभ्यासावं लागतं. अध्ययन ही प्रोसेस कशी चालते, अध्यापनाची प्रोसेस कशी चालते आणि अध्ययनावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत, अध्यापनावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत. इव्हन आपल्याला अध्ययनाचं वैशिष्ट्य, स्वरूप, त्याचं उद्दिष्ट काय आहे, अध्ययनाच्या वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या काय आहेत याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागतो. आणि अध्यापनामध्ये सुद्धा वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञाने अध्यापन कशाला म्हटलेलं आहे हे आपल्याला पाहावं लागतं. त्याचबरोबर अध्यापनाची वैशिष्ट्य, अध्यापनाचे स्वरूप, अध्यापनाची सूत्र, अध्यापनाचे तंत्र ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्रामध्ये या दोन घटकामध्ये अभ्यासाव्या लागतात. आणि यामध्येही मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे कोणता आहे, जर आपण 2013 ते 2023 या कालावधीमध्ये जे काही पेपर झालेले आहेत त्याचं जर अनालिसिस केलं तर आपल्यासाठी अध्ययन हा घटक खूप महत्वाचा आहे. आता आपल्याला शिक्षक व्हायचं आहे आणि TET ही एक शिक्षक पात्रता परीक्षा आहे, तर शिक्षकासाठी टीचिंग अँड लर्निंग, अध्ययन आणि अध्यापन ही दोन घटकच मुळात खूप महत्वाचे आहेत आणि ते कन्सेप्ट समजणंही तितकंच महत्वाचं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला अध्ययन या घटकावर कसे प्रश्न विचारले जातात याचा आढावा आपण घेणार आहोत. त्यात आपल्याला अध्ययनावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत हे सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. अध्ययनावर परिणाम करणारे घटक या टॉपिकवर वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये अवधान असेल, विचार असेल, बुद्धिमत्ता असेल, प्रेरणा असेल, तर असे जे काही वेगवेगळे घटक आहेत अध्ययनावर परिणाम करणारे, तर त्या घटकाचा अभ्यास आपल्याला करावा लागतो अध्ययन या घटकाचा अभ्यास करत असताना, आणि त्यावरच तुम्हाला प्रश्न विचारले जातात. शैक्षणिक मानसशास्त्राचा जर आपण विचार केला तर शैक्षणिक मानसशास्त्राला दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेला आहे. एक म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र आणि दुसरा घटक म्हणजे बालमानसशास्त्र. तर आपण काय अभ्यासायला पाहिजे, कुठले घटक अभ्यासायला पाहिजे, फक्त मानसशास्त्र बालमानसशास्त्रच नाही तर आपला जो काही पेपर आहे, पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल, तर या दोन्ही पेपरमध्ये आपल्याला विषय किती अभ्यासायचे आहेत आणि काय अभ्यासायचं आहे याचं जर आपण प्रॉपर प्लॅनिंग केलं तर आपल्याला नक्कीच अभ्यास करायलाही सोपं जातं आणि आपल्याला लवकर त्या ठिकाणी काय होतं तर यश सुद्धा मिळतं. आपण अभ्यास करत असताना आता आपल्याला ज्यांचा पेपर सेकंड आहे तर त्यांच्यासाठी, आणि त्यामध्ये सोशल सायन्स सब्जेक्ट आहे म्हणजे आपल्याला इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आणि राज्यघटना हे जे विषय अभ्यासायचे आहेत त्यामध्ये आपल्याला काय काय अभ्यासायचं आहे बघा. ज्या विद्यार्थ्यांचा TET paper second आहे आणि त्यामध्ये सोशल सायन्स आहे तर त्यामध्ये त्यांना लँग्वेज सब्जेक्ट मराठी, इंग्रजी. आता हे सगळ्यांना माहिती आहेत विषय, पण आपण काय अभ्यासलं पाहिजे त्या विषयामध्ये मराठी, इंग्रजी, त्यामध्ये समाजशास्त्रामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यघटना आणि एक राहिला आपला विषय तो म्हणजे बालमानसशास्त्र. बघा आता बालमानसशास्त्र हा विषय असा आहे की पेपर फर्स्टला आहे, पेपर सेकंडला आहे. 30 गुण आणि 30 मार्क म्हणजे 30 गुण आणि 30 प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी बालमानसशास्त्र या विषयावर विचारले जातात. आता मराठी लँग्वेज 30 प्रश्न विचारले जातात 30 गुणांसाठी, इंग्रजी पण 30 प्रश्न. तर मग आपण यामध्ये 30 प्रश्न विचारले जातात, पण ते 30 प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारले जातात हे आपल्याला कधी लक्षात येतं? 2013 ते 23 पर्यंत जर आपण प्रश्न पाहिले तर त्यावरून आपल्या लक्षात येतं की कुठल्याही पेपरमध्ये कोणत्या टॉपिकवर वारंवार प्रश्न विचारले जातात, म्हणजे आपल्याला ते टॉपिक त्या ठिकाणी महत्वाचा आहे आणि ते टॉपिक आपल्याला त्या ठिकाणी करावा लागतो. कोणता टॉपिक अभ्यासायचा? तर मराठी हा विषय अभ्यासत असताना आपण नेमकं काय अभ्यासायला पाहिजे? मराठी विषयामध्ये जे काही ग्रामरचा भाग आहे त्यावर प्रश्न विचारले जातात, जे बेसिक ग्रामर आहे तेच आपण अभ्यासायला पाहिजे. जर आपण पेपर अनालिसिस केलं तर आपल्या लक्षात येतं की या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, म्हणजे आपल्याला ते टॉपिक अभ्यासायचे आहेत. तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा आहे. इंग्रजी हा विषय अभ्यासत असताना जर आपण क्वेश्चन पेपर पाहिले तर नक्कीच आपल्याला एक आयडिया मिळते की आपण काय अभ्यासायला पाहिजे. कुठलाही विषय असेल जर आपण PYQ चं अनालिसिस केलं तर आपल्या लक्षात येतं की आपण काय अभ्यासायला पाहिजे आणि काय सोडायला पाहिजे. हे दोन्ही गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. कमी कालावधीमध्ये जर आपल्याला रिझल्ट हवा असेल तर आपण प्रॉपर प्लॅनिंग करून आणि आपल्याला काय जमतं हे सुद्धा त्या ठिकाणी खूप महत्वाचं आहे. कारण विषय जर आपल्याला जास्त अभ्यासायचे असतील तर कुठला विषय आपल्याला जास्त प्रमाणामध्ये जमतो ते विषय आपण जास्त अभ्यासायचा, म्हणजे त्यामध्ये आपल्याला जास्त मार्क मिळवता येतात. म्हणजे आपल्या प्लॅननुसार स्वतःच्या स्ट्रॉंग पॉइंट, वीक पॉइंट जे काय आपले आहेत त्यानुसार आपण जर प्रॉपर प्लॅनिंग केलं तर नक्कीच आपल्याला हा पेपर पास होण्यासाठी काय होणार आहे, मदत मिळते. आपण अभ्यास करत असताना एक प्लॅन करायला पाहिजे की आपण या विषयामध्ये मराठीमध्ये काय अभ्यासलं पाहिजे, इंग्रजीमध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, आता हे एवढे विषय आहेत, मग या विषयामध्ये आपण काय अभ्यासलं पाहिजे. आता इतिहास हा विषय अभ्यासत असताना इतिहास, भूगोल आणि अर्थशास्त्र याला 60 प्रश्न विचारले जातात 60 गुणांसाठी. तर इतिहास हा विषय अभ्यासत असताना खूप मोठा इतिहास आहे, प्राचीन असेल, मध्ययुगीन असेल, आधुनिक भारताचा इतिहास असेल, तर यामध्ये आपण पूर्ण इतिहास अभ्यासायचा का? तर नाही. आपण जर पेपर पाहिले तर बघा इतिहासामध्ये आता TET ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून ही एक्झाम घेतली जाते, तर त्यामध्ये महाराष्ट्राशी रिलेटेड जास्त प्रश्न आपल्याला विचारले जातात. इव्हन भूगोल सुद्धा आपल्याला भारताचा भूगोल न विचारता जास्त प्रमाणात महाराष्ट्राचा भूगोल विचारला जातो आणि इतिहासामध्ये सुद्धा महाराष्ट्राशीच रिलेटेड कन्सेप्ट विचारले जातात. तर यामध्ये आपल्याला 4 ते 5 प्रश्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर विचारले जातात. मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासत असताना आता एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तर त्यामध्ये आपण काय अभ्यासलं म्हणजे आपल्याला मार्क्स मिळतील. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अनुभव आहे, त्याचबरोबर पेपरचा अनालिसिस आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासण्यासाठी आपल्याला इयत्ता चौथी आणि सातवीचं जे काही बुक आहे आणि त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, अगदी बेसिक समजेल अशी लँग्वेज आहे. चौथीचं पुस्तक म्हणजे चौथीच्या मुलांना समजण्यासाठी जशा लँग्वेजचा, भाषेचा वापर केला जातो तशी भाषा त्या बुकमध्ये असते आणि मग ती आपल्याला समजण्यासाठी तर अगदी सोपीच जाणार आहे. तर आपल्याला जशाच तसे चौथीच्या पुस्तकातील प्रश्न आपल्याला TETच्या पेपरमध्ये विचारले जातात. चौथीचं पुस्तक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे त्यामध्ये, आणि त्यावर ऍज it is line सुद्धा जशाच तशी आपल्याला पेपरमध्ये बघायला मिळेल TET या पेपरमध्ये. कारण ही पेपरच असा आहे की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे आपण शिक्षक होण्यासाठी पात्र आहोत का आणि आपल्याला कुठल्या वर्गासाठी पात्र व्हायचं आहे, तर 1 ते 8 साठी. म्हणजे आपल्याला स्टेट बोर्डचे पहिली ते आठवी म्हणजे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाचवी, 5 ते 8, पाचवी ते आठवी आणि चौथीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, आणि ज्यांचा पेपर फर्स्ट आहे त्यांना परिसर अभ्यास तिसरीचं पण वाचावं लागेल, चौथीचं पण वाचावं लागेल. आता चौथीच्या इतिहासाचा जर आपण विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि तुम्हाला पाठीमागे एक मी लेक्चर घेतलेला आहे युट्यूबला, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर चौथीच्या पुस्तकातून आणि सातवीच्या पुस्तकातून कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत ते आपण त्याचं अनालिसिस तुम्हाला त्या व्हिडिओच्या, त्या लेक्चरच्या माध्यमातून मी दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जास्त मोठे मोठे बुक घेऊन वाचायची गरज नाही आहे. जे स्टेट बोर्डचे बुक आहेत, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र, हे जे विषय आहेत ते फक्त आणि फक्त स्टेट बोर्ड मधूनच कव्हर होतात. जर आपण स्टेट बोर्ड चांगल्या पद्धतीने वाचलं तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी ते प्रश्न सोडवता येतात. मग मराठी आणि इंग्रजी या विषयासाठी सुद्धा बेसिक ग्रामर आपल्याला अभ्यासायचा आहे आणि आपल्या बालमानसशास्त्र या विषयासाठी तर मी तुम्हाला पूर्ण सिलेबस त्याचा काय आहे आणि कुठले टॉपिक अभ्यासायला पाहिजे हे आपण युट्यूबला एक लेक्चर त्याच्यावर घेतलेलंच आहे. बघा आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे तर अध्ययनावर परिणाम करणारे जे काही घटक आहेत तर त्यावर किंवा अध्ययन ही प्रोसेस, अध्ययन ही प्रक्रिया कशा पद्धतीने चालते यावर आपल्याला जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते आपण बघू आजच्या लेक्चरमध्ये. चला तर बघू.
बघा, पहिला प्रश्न काय आहे? खाली दिलेल्या अध्ययन प्रक्रियेच्या वैशिष्ट्यामध्ये कोणते वैशिष्ट्य योग्य नाही? आता अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य दिलेले आहेत आणि त्यामध्ये कोणते वैशिष्ट्य योग्य नाही असं विचारलेलं आहे. तर बघा, ऑप्शन काय दिलेले आहेत? अध्ययन हे नेमके कृतीद्वारा घडत असते, प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करीत असतो, सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, अध्ययन ही हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे. आता अध्ययन हा घटक अभ्यासत असताना आपण अभ्यासलेला आहे की अध्ययन हे कृतीद्वारे घडत असते, बरोबर आहे. प्रत्येक प्राणी जगण्यासाठी अध्ययन करत असतो, प्रत्येक प्राण्याला अध्ययनाची गरज असते. इव्हन अध्ययन हे जन्मल्यापासून मरेपर्यंत ही प्रोसेस चालू असते. आपण नेहमीच काही ना काहीतरी शिकत असतो, अध्ययन करत असतो. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते का? तर निश्चितच नाही. सर्व प्राण्यांचे अध्ययन हे वेगळे असते. अध्ययन ही हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे, हे सुद्धा बरोबर आहे. आपल्याला विचारलेलं आहे की कोणते वैशिष्ट्य योग्य नाही, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 नंबर, सर्व प्राण्यांचे अध्ययन हे वेगळे आहे. इव्हन सर्व प्राण्यांचेच नाही तर आपण क्लासमध्ये जरी ऑब्झर्वेशन केलं, एखादा शिक्षक क्लासमध्ये शिकवत आहे, एखादा टॉपिक जर शिक्षक शिकवत असेल तर त्याच्यासमोर बसलेले जे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येकच विद्यार्थ्यांना ते टॉपिक सारख्याच पद्धतीने आकलन होईल का? तर निश्चितच नाही. कारण प्रत्येकाची अध्ययन करण्याची क्षमता, आकलन करण्याची क्षमता ही कशी असते? वेगवेगळी असते. तर मग प्रत्येक प्राण्यांची अध्ययन करण्याची क्षमता काय असणार आहे? वेगळी असणार आहे. इथं आपल्याला सारखी असते असं दिलेलं आहे, म्हणजेच हेच आपल्या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अनुभवांच्या साहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? आता या ठिकाणी कन्सेप्ट समजण्याला काही महत्व नाही, तर आपल्याला या ठिकाणी हे पाठ करावं लागतं. आता मानसशास्त्रामध्ये असे काही टॉपिक आहेत ते तुम्हाला पाठ करावेच लागतात, म्हणजे ते समजून घेण्यापेक्षा जर आपण पाठ केले तर ते बेस्ट राहील. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी समजून आता एखादा कन्सेप्ट समजला, स्टेटमेंट लेवलचे क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी विचारतात, मग कन्सेप्ट जर माहिती असेल तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. पण अशा ठिकाणी आपल्याला ते माहितीच असावं लागतं. एक्झॅक्ट जर माहिती असेल तरच आपलं उत्तर बरोबर येतं, नाहीतर येणार नाही. तर काय विचारलेलं आहे? अनुभवाच्या साहाय्याने व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन, अशी व्याख्या कोणी केली? तर गिलफोर्ड या मानसशास्त्रज्ञाने व्याख्या केलेली आहे. आता अध्ययनाच्या संदर्भात अजून कोणकोणत्या मानसशास्त्रज्ञाने कोणकोणत्या व्याख्या केलेल्या आहेत हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी अभ्यासणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे प्रश्न कसे विचारले जातात यावरून आता वुडवर्थची काय व्याख्या आहे, फ्रेंडसेनची काय व्याख्या आहे, मर्फी या मानसशास्त्रज्ञाची काय व्याख्या आहे, मन या मानसशास्त्रज्ञाची काय व्याख्या आहे अध्ययनाच्या संदर्भात, हे या ठिकाणी आपल्याला अभ्यासणं महत्वाचं आहे. तेव्हाच आपण म्हणू शकतो की आपण PYQ चा अनालिसिस केलेला आहे. फक्त एका प्रश्नाचं उत्तर काय आहे एवढंच शोधून आपलं अनालिसिस होत नाही, तर त्याचे चारही ऑप्शन आपल्याला पाहावे लागतात आणि चारही ऑप्शन मध्ये आपल्याला आजूबाजूचा जो काही कंटेंट आहे ते आपल्याला माहिती करून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे ऍज it is जशास तसे प्रश्न पुढच्या पेपरमध्ये विचारले जात नाहीत, पण जे काही त्याचे ऑप्शन दिलेले आहेत त्यावर मात्र नक्कीच पुढच्या पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात. विचारले जातात पेपर क्वेश्चन, काही क्वेश्चन रिपीट होतात पण सगळेच प्रश्न रिपीट होतात का नाही, त्यासाठी आपल्याला अनालिसिस करणं खूप गरजेचं आहे. आणि ते अनालिसिस कशाचं करायचं तर मग ते त्या प्रश्नाच्या ऑप्शनचं अनालिसिस करणं महत्वाचं आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, धारणेबाबत खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे?
पाठोपाठ कविता पाठ केल्यास धारणेवर परिणाम होत नाही. धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. धारणा उपबोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. बोधावस्थेतील बाबी प्रयत्न केल्यावर आठवतात. तर काय असेल योग्य आहे असं विचारले. पाठोपाठ कविता पाठ केल्यास धारणेवर परिणाम होत नाही, तर हे काय आहे? चुकीचं आहे. कारण पाठोपाठ जर आपण कविता पाठ केली तर त्याचा धारणेवर परिणाम होतो. काही काळासाठी आपल्याला ती आठवते, पण काही कालावधी लोटल्यानंतर आपल्याला ती कविता आठवणार नाही, म्हणजे त्याचा धारणेवर परिणाम होतो. धारणा जर चांगली व्हायची असेल, स्मरण जर चांगल्या पद्धतीने व्हायचं असेल तर आपल्याला पाठोपाठ म्हणजे लगेचच्या लगेच एक पाठ केली, लगेच दुसरी पाठ केली, लगेच तिसरी पाठ केली, असं जर आपण केलं तर ते विसरतं. पण आपल्याला जर चांगल्या पद्धतीने स्मरण करायचं असेल तर मग ते त्या पद्धतीने आपण पाठ करायला पाहिजे का, तर नाही. धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते, हे विधान अगदी बरोबर आहे. धारणा जर बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. धारणा उपबोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. काय विचारलेलं आहे आपल्याला? खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य योग्य आहे असं विचारलेलं आहे. धारणा बोधावस्थेत असेल तर चटकन आठवते, पण उपबोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवत नाही. आठवते दिलेलं आहे इथं, म्हणजे हे सुद्धा काय आहे? चुकीचं आहे. त्यानंतर बघा, बोधावस्थेतील बाबी प्रयत्न केल्यावर आठवतात. बोधावस्थेतील बाबी प्रयत्न केल्यावर आठवतात, तर नाही, बोधावस्थेतील बाबी आपल्याला प्रयत्न केल्यावर आठवत नाहीत. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे धारणा बोधावस्थेत असेल तर आपल्याला चटकन आठवते. धारणा जर आपली बोधावस्थेत असेल तर आपल्याला ती चटकन आठवते. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, अध्ययन विषयाचे विश्लेषण करून त्यातील तत्व समजावून घेणे, विविध विषयांचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्रे, नियम यांचा अभ्यास करून प्रत्यक्ष उपयोग करून त्यातील सार किंवा सूत्र काढणे ही अध्ययन संक्रमणाची कोणती पद्धती आहे किंवा कोणती उपपत्ती आहे? संक्रमणाची आहे उपपत्ती, तर कोणती उपपत्ती आहे? अध्ययन विषयाचे विश्लेषण करून त्यातील तत्व समजावून घ्यायचं आहे. विविध विषयाचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्रे, नियम यांचा अभ्यास करून प्रत्यक्ष उपयोग करून त्यातील सार किंवा सूत्र समजून घ्यायचं, तर ती उपपत्ती म्हणजे सामान्यीकरण उपपत्ती आहे. आता आपल्याला या ठिकाणी उपपत्ती हा टॉपिक अभ्यासणं महत्वाचा आहे. त्यानंतर बघा, ज्यावेळी एखाद्या अध्ययन घटकांचे अध्ययन करतानाच पाठ्यवस्तूतील परस्पर संबंध, कार्यकारण संबंध इत्यादी बाबी लक्षात घेऊन अध्ययन केले व कालांतराने त्याचे स्मरण करण्याचा प्रसंग आला तर अशा स्मृतीला कोणती स्मृती म्हणतात? तर बघा, यांत्रिक, तार्किक, तात्कालिक आणि दूरस्मृती. तर या ठिकाणी आहे तार्किक स्मृती असं म्हणतात. तार्किक, ज्यावेळी एखाद्या अध्ययन घटकाचे अध्ययन करताना पाठ्यवस्तूतील परस्पर संबंध, कार्यकारण संबंध इत्यादी बाबी लक्षात घेऊन जर अध्ययन केलं आणि कालांतराने त्याचे स्मरण करण्याचा प्रसंग आला तर त्याला तार्किक म्हणतात. म्हणजे काय करायचं? लॉजिक, तार्किक स्मृती आहे ती. त्या यांत्रिक स्मृती कशाला म्हणतात? तर ती काही कालावधीसाठीच आपल्याला आठवतं, त्यानंतर आठवत नाही. त्यानंतर बघा, स्किनरच्या मते मुलांचे अध्ययन कच्चे राहण्याचे कारण त्याचे प्रबलीकरण न होणे या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? आता या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं जर स्पष्टीकरण करायचं तर हे PYQ आपण जर बॅच मध्ये घेतले तर नक्कीच त्याचं प्रत्येक टॉपिकचं आपण स्पष्टीकरण त्या ठिकाणी देतो. पण युट्यूबला तेवढा वेळ लेक्चर घेणं शक्य नाही. फक्त तुम्हाला प्रश्नचा आढावा म्हणजे कशा पद्धतीचे प्रश्न असतात हे माहिती होण्यासाठी आपलं हे लेक्चर आहे. तर बघा, आणि कुठल्या घटकावर कोणते प्रश्न म्हणजे टॉपिक नुसार प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत. त्याचबरोबर PYQ घेत असताना 2021 चा पेपर पूर्ण, 2021 चा पेपर फर्स्ट, त्यानंतर पेपर सेकंड असं सिक्वेन्स मी तुम्हाला घेतलेला आहे युट्यूबला आणि त्याचं स्पष्टीकरण हे आपण आपल्या बॅच मध्ये मुलांना देत आहोत. बघा, स्किनरच्या मते मुलांचे अध्ययन कच्चे राहण्याचे कारण त्याचे प्रबलीकरण न होणे या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? आता स्किनर हा एक मानसशास्त्रज्ञ आहे आणि त्याच्या मते अध्ययन कच्चे राहण्याचं कारण त्याचे प्रबलीकरण न होणे या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही असं विचारले. बघा, प्रबलीकरण न होण्याचे कारण प्रोत्साहनाचा प्रभाव असणे, प्रत्येक विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता सारख्या दर्जाची व पातळीची असणे, अध्ययन घटकाच्या सरावाचा अभाव असणे, व्यक्तिगत अध्ययन पद्धतीची सोय केल्यास प्रबलीकरण चांगले होणे. तर बघा, आपल्याला माहिती झालं आता प्रत्येक विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता सारख्या दर्जाची व पातळीची असणे हे बरोबर आहे का? तर नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांची आकलनाची क्षमता ही वेगवेगळी असते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते? सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, दीर्घकाळ सराव केला नाही तर त्याचे स्मरण राहते, अध्ययनामुळे आकलन होते, अध्ययन ही जलद घडणारी प्रक्रिया आहे. आताच आपण पाहिलं होतं पाठीमागच्या एका क्वेश्चन मध्ये की अध्ययन ही हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे, म्हणजे जलद घडणारी प्रक्रिया आहे का? तर नाही. अध्ययनामुळे आकलन होते, अध्ययनामुळे आकलन होते, दीर्घकाळ सराव केला नाही तर त्याचे स्मरण राहते. दीर्घकाळ जर आपण सराव नाही केला तर स्मरण राहत नाही. आणि सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते तर निश्चितच नाही. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते का? नाही. म्हणजे हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अध्ययनामुळे आकलन होते हे काहीतरी अध्ययनामुळे आकलन हे सुद्धा चुकीचं स्टेटमेंट आहे, पण इथं प्रिंट मिस्टेक काहीतरी झालेली आहे त्यामुळे पूर्ण सेंटेन्स त्या ठिकाणी आलेलं नाही. पण बघा, आपल्याला काय विचारलेलं आहे की कोणते वैशिष्ट्य दाखवते असं विचारलेलं आहे. सर्व प्राण्यांचे अध्ययन विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते. तर अध्ययन सॉरी मला सॉरी म्हणजे आपल्याला अध्ययनाच्या संदर्भात पॉझिटिव्ह स्टेटमेंट विचारलेला आहे, तर हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अध्ययनामुळे आकलन होते, हेच मला कन्फ्युजन होत होतं की अध्ययनामुळे आकलन होते हे बरोबर आहे, म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि बाकीचे हे काय आहेत? चुकीचे आहेत. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, बरोबर आहे का? नाही.
खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते असं विचारलेलं आहे. तर अध्ययनामुळे आकलन होते, आकलन हे अध्ययनामुळेच होतं, हे बरोबर आहे. पण अध्ययन ही जलद घडणारी प्रक्रिया आहे हे चुकीचं आहे. दीर्घकाळ सराव केला नाही तर त्याचे स्मरण राहते तर राहत नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. आणि सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते हे सुद्धा या ठिकाणी चुकीचं आहे. म्हणजे 3 नंबर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर बघा, खाली दिलेल्या अध्ययनाविषयीच्या विधानांमध्ये कोणते विधान अयोग्य आहे? आता अयोग्य विधान कोणतं आहे हे विचारलेलं आहे. आता प्रश्न समजणं खूप महत्वाचं आहे, माझी गडबड झाली मागच्या क्वेश्चन मध्ये. बघा, खाली दिलेल्या अध्ययनाविषयीच्या विधानांमध्ये कोणते विधान अयोग्य आहे? होतं कधी बोलण्याच्या ओघामध्ये जर क्वेश्चन समजला नसेल तर त्या ठिकाणी स्पष्टीकरण सुद्धा त्याचं व्यवस्थित देता येत नाही. अध्ययनाने वर्तनात टिकाऊ स्वरूपाचे बदल होणे अपेक्षित असते. नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलांना देखील अध्ययन म्हणता येते. अध्ययन हे जाणीवपूर्वक घडवून आणावे लागते. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन म्हणता येते. तर बघा, अध्ययनाने वर्तनात टिकाऊ स्वरूपाचे बदल होणे अपेक्षित असते हे बरोबर आहे, आपल्याला अयोग्य विचारले. नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलांना देखील अध्ययन म्हणता येते. अध्ययन हे जाणीवपूर्वक घडवून आणावे लागते हे पण बरोबर आहे. अनुभवातून संभवणाऱ्या वर्तनातील बदलास अध्ययन म्हणता येते हे पण बरोबर आहे. तर नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलांना देखील अध्ययन म्हणता येते हे चुकीचं आहे, कारण अध्ययन ही नैसर्गिक प्रक्रिया आहे का? तर नाही, अध्ययन ही नैसर्गिक प्रक्रिया नाही, तर ती व्यक्तीच्या परत्वे म्हणजे व्यक्तीनुसार अध्ययन हे घडत असतं. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबर. पुढचा क्वेश्चन बघा, खाली दिलेल्या अध्ययन विषयीच्या विधानांमध्ये कोणते विधान योग्य नाही? आता इथं सुद्धा काय विचारले, कोणते विधान योग्य नाही? वाढत्या वयात होणारे नैसर्गिक बदल हे अध्ययनच होय. अध्ययन प्रक्रियेत अनुभव घेणे व अनुभवातून वर्तन सुधारणे या दोन्ही गोष्टींना महत्व असते, अगदी बरोबर. लहान मूल जेव्हा दोन पायावर आधाराशिवाय उभे राहते तेव्हा त्याला अध्ययन म्हणू शकतो, बरोबर आहे. म्हणजे त्याने ते शिकलेलं आहे. लहान मूल जेव्हा दोन पायावर कोणाचाही आधार न घेता किंवा कशाचाही आधार न घेता जर उभं टाकलं तर ते सुद्धा काय आहे, अध्ययनच आहे. अध्ययन म्हणजे वर्तनातील कायमस्वरूपी घडून येणारा अपेक्षित बदल होय. येस, हे पण बरोबर आहे. पण आपल्याला काय विचारलेलं आहे की कोणते विधान योग्य नाही? तर आताच आपण पाहिलं, वाढत्या वयात होणारे नैसर्गिक बदल हे अध्ययन होय तर नाही. अध्ययन ही नैसर्गिक प्रक्रिया मुळात नाहीच आहे, कारण वाढत्या वयात होणारे नैसर्गिक बदल ही म्हणजे अध्ययन नाही, तर ती काय आहे, शारीरिक प्रक्रिया आहे. वाढत्या वयात होणारे बदल ही शारीरिक प्रक्रिया आहे, ना की नैसर्गिक प्रक्रिया.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, कितीही प्रयत्न केले तरी प्रगतीच्या ज्या एका विशिष्ट मर्यादेपलीकडे आपण जाऊ शकत नाही तो अध्ययन वक्राचा टप्पा म्हणजे काय आहे? ऑप्शन बघा, अंतिम प्रगतीचा काळ, पठारावस्था, शारीरिक व मानसिक परिसीमा आणि मंद प्रगतीचा काळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे शारीरिक व मानसिक परिसीमा. पुढचा क्वेश्चन बघा, खाली दिलेले अध्ययन अकार्यक्षम मुलांच्या लक्षणामध्ये कोणते लक्षण योग्य आहे? खाली दिलेले अध्ययन अकार्यक्षम मुलांच्या लक्षणामध्ये कोणते लक्षण योग्य आहे असं विचारले. आता अध्ययन अकार्यक्षम म्हणजे लर्निंग डिसऑर्डर असणारे मुलं, तर त्यांच्या लक्षणामध्ये कोणते लक्षण योग्य आहे असं विचारले. ही मुले योग्य व आवश्यक गोष्टीमध्ये रमतात. या विद्यार्थ्यांची अवधान कक्षा सामान्य असते. ही मुले नेमून दिलेले काम पूर्ण करण्याकडे लक्ष देत नाहीत. ही मुले स्थिर असतात. बघा, अध्ययन अकार्यक्षम म्हणजे लर्निंग डिसऑर्डर एखादा तरी जर एखाद्या विद्यार्थ्यामध्ये असेल तर ही मुलं नेमून दिलेले काम पूर्ण करण्याकडे लक्ष देत नाहीत. जर लर्निंग डिसऑर्डर असेल तर जे काही काम सांगितलेलं आहे ते काम पूर्ण त्या ठिकाणी होणार नाही. पण ही मुले योग्य व आवश्यक गोष्टीमध्ये रमतात, तर योग्य आहे असं विचारलेलं आहे, पण हे चुकीचं आहे. ही मुले योग्य व आवश्यक गोष्टीमध्ये रमतील का? तर नाही. लर्निंग डिसऑर्डर जर असेल तर योग्य काय आहे, अयोग्य काय आहे आणि कशाकडे लक्ष केंद्रित करायचं हेही त्या मुलांना लक्षात येणार नाही. या विद्यार्थ्यांची अवधान कक्षा सामान्य असते, तर या विद्यार्थ्यांची अवधान कक्षा सामान्य नसते, कारण ते मेंटली सुद्धा डिसेबल्ड असू शकतात. त्यानंतर बघा, ही मुले स्थिर असतात, तर ही मुले स्थिर असू शकत नाहीत. मेंटली डिस्टर्ब असणारे मुलं कधीच स्थिर असू शकत नाहीत. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते विधान अध्ययन प्रक्रियेचे ठळक वैशिष्ट्य नाही? आता अध्ययन प्रक्रिया अभ्यासत असताना अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य कोणतं नाही असं विचारले. अध्ययन हे सहेतुक असते, अध्ययनामुळे नवीन गोष्टींची धारणा होते, सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, दीर्घकाळ सराव केला नाही तर अध्ययनाचे स्मरण राहत नाही. दीर्घकाळ सराव केला नाही तर अध्ययनाचे स्मरण राहत नाही, बरोबर आहे. जर आपण सराव नाही केला तर आपलं विस्मरण होऊ शकतं, त्या ठिकाणी स्मरण राहणार नाही. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते हे चुकीचं आहे. अध्ययनामुळे नवीन गोष्टीची धारणा होते हे बरोबर आहे. अध्ययन हे सहेतुक असते हे पण बरोबर आहे. तर आपल्याला विचारले कोणते वैशिष्ट्य नाही, तर आताच आपण पाहिलं आणि आता लक्षात ठेवा की सर्व प्राण्यांचे अध्ययन हे सारखे नसते, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे काय, तर 3 नंबर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे अध्ययन प्रक्रियेचं कोणतं वैशिष्ट्य नाही, तर सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे नसते हे अध्ययन प्रक्रियेचं वैशिष्ट्य नाही. आता 13 नंबरचा क्वेश्चन बघा, अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली? आता अध्ययना संदर्भातील व्याख्या आपल्याला पाठ कराव्याच लागतील आणि अध्ययनाच्या संदर्भात, अध्यापनाच्या संदर्भात, विचाराच्या संदर्भात आपल्याला व्याख्या विचारल्या जातात. तर या ठिकाणी गॅरेट या मानसशास्त्रज्ञाने ही व्याख्या सांगितलेली आहे. आता ही व्याख्या आपल्याला रिपीट होऊ शकते. बघा, अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर तो मानसशास्त्रज्ञ म्हणजे गॅरेट हा मानसशास्त्रज्ञ आहे. बघा, अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? आता अध्ययन जे क्रिएटिव्ह आहे, क्रियाशील आहे, कृती मधून अध्ययन होत असतं, तर त्यासाठी कोणत्या स्वरूपाची असते अध्ययनात क्रियाशीलता? बौद्धिक व भावनिक, शारीरिक व मानसिक, फक्त सामाजिक. बघा, बौद्धिक व भावनिक, शारीरिक व मानसिक, फक्त बौद्धिक. आता अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? तर ती बौद्धिक स्वरूपाची असते. म्हणजे 3 नंबर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, अशा पद्धतीने हे जे काही प्रश्न होते किती 14 म्हणजे 14 प्रश्न, तर ते पूर्ण 2013 ते 2023 पर्यंतच्या जे काही TET चे पेपर झालेले आहेत त्यावरच विचारलेले ते प्रश्न होते. आता अध्ययन या टॉपिकवर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे टॉपिक, हा कन्सेप्ट तुम्हाला त्या ठिकाणी समजला असेल. म्हणजे आपल्याला अध्ययनामध्ये काय अभ्यासायला पाहिजे, अध्ययनावर परिणाम करणारे घटक, त्याचबरोबर अध्ययनाच्या व्याख्या, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अध्ययनासंदर्भात कोणती व्याख्या सांगितलेली आहे हे सुद्धा आपल्याला अभ्यासणं त्या ठिकाणी तितकंच महत्वाचं आहे. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण अध्ययन प्रक्रिया, अध्ययनाची प्रोसेस कशी असते आणि त्यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत, विचारले गेलेले आहेत आणि पुढे काय विचारतील याचा विचार तुम्ही करायचा आहे आणि काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. जर लेक्चर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. धन्यवाद.